जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. म्हणजे आज आम्ही चाललो आहे खरवते, आमची आका आहे, आकाकडे जातो आहे पाहुणा. तर या व्हिडिओमध्ये वांजरोळ ते खरवते असा प्रवास तुम्हाला बघायला मिळेल. तर आता मी चाललो आहे दुकानावरती बिस्किट घ्यायला आकासाठी, आणि तिकडे माझ्या आईची मामी आहे, त्यांच्याकडे पण जायचं आहे. मला माहीत नाही, आकाला सांगेन कुठे राहतात ते, खरवत्यामध्येच आहेत. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे, रस्त्याने जाणार आहोत, पायी वाट, गाडीने नाही जाणार, चालत चालत जातो आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वांजरोळ ते खरवते हा प्रवास बघायला मिळेल. अण्णांचं दुकान आहे, चालू आहे खरवते आकाकडं. जाताना आहे ना लोक बोलत राहतात, कुठे चाललाय कुठे चाललाय, आणि कुठे गावाला कुठे जायला नको. आणि इथे आमची छोटी बाग आहे, इथे माडाची बाग आहे, इथे पुढे जवळच आहे ते. तर हापूस आंबे, रत्ना हापूस आणि काजूची बाग आणि नारळाचे झाडं आहेत तिथे वर खूप. आता आम्ही चाललो आहे खरवते. गावातून निघालो ना तर लोकांची लाईन लागते, कोणी बघितलं तर कुठे चाललाय कुठे चाललंय विचारत राहतात सारखे सारखे. असं कुठे जायला नको गावामध्ये. तर हा तिचा पर्याय. पाणी जरा कमी झालं आहे, कारण इकडे ह्या साईडला पाणी होतं भरपूर, आता थोडं कमी झालं आहे पाणी. इथे खाली धबधबा आहे, बघा खाली धबधबा आहे, मस्त वातावरण आपल्या इकडे पावसाळ्यामध्ये. इथे आमची गोठण आहे, गोठणावरती बाग आहे, त्यांचं सरनेम आहे मांजलेकर. तर मांजलेकर बाग, ही मांजलेकरांची बाग. आणि इथून पुढे आहे पाकट्यांची बाग आहे. ह्या दोनच आमच्या गावामध्ये बाग आहेत जवळ. पोपळीची झाडं आहेत, सुपारी झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, काजू फणस आहेत आतमध्ये. थोडी साफसफाई नाही केली, साफसफाई करायला पाहिजे.
बाग नाही, आगर बोलतात.
हा पहिले आगर बोलायचे, आता बाग बोलतात. हा गेट आहे इथून, हा गेट आहे, लाकडी गेट आहे, जुना गेट आहे. आणि पोपळीची झाडं भरपूर आहेत, सुपारीची झाडं. हे इथपर्यंत मांजलेकर आगर आणि याच्या पुढे पाकटे, पाकट्याची बाग आहे इथे. त्यांचा गेट आहे इथे. हा गेट आहे पण त्यांनी बनवलं नाही. हा गेट इथून आहे. दोन बाग आहेत इथे छोट्या छोट्या.
दोन ना आहेत,
हीच आहे ना, दोनच बाग आहे इथे आहेत. आणि ही कोणाची आहे काय? पाकट्यांचीच वाटतं पुढची.
त्यांच्या म्हणले ते.
हां, लोकांच्या. आणि बाजूला गोठण आहे. आमच्या गोठण्यावरती पाणी वर्षाचे 12 महिने असतो, तर तो पाणी इकडे फिरवतात बागेला थोडा थोडा.
बाबूला बरं नाही होतं दादा.
ही आमची गोठण आहे. पाणी खूप असतं इकडे. हा पावसाचं पाणी इकडे आलं आहे, उपजत लागलं उपळी.
याचं आहे बाकीचं.
आता इथून असा रस्ता आहे वरती जायला करवते. इथे टाकला एक काटलांची भाजी आहे, तर तुम्हाला दाखवतो. त्या दिवशी दाखवली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तर ह्या व्हिडिओमध्ये पण काटलांची भाजी दाखवतो. अजून झालीच नाही, फुलं आहेत भरपूर. हे बघा, फुलं भरपूर आहेत, काटला कुठे दिसत नाही. इथे एक वेल आहे, तिकडे पण वेल आहे. काटलांची भाजी खूप मस्त लागते. अजून फुलंच आहेत. आणि टाकलांची भाजी, टाकलायला बोलतात, टाकलाची भाजी अजून आम्ही खाल्लीच नाही, घेऊन जाऊ, कारण घराची कामं होती ना, घराची कामं सर्व संपली. काजू लावले आणि घराची कामं थोडी होती ते शिल्लक, ते संपले. आज फ्री झालो म्हणून आज खरवते जातो आहे आकाकडे. आज दुपारनंतर किंवा उद्याला भाजीला येणार इकडे. खूप भाजी मिळते इकडे. इथे पण आहेत
अल्बी फिरते तर बघू.
अल्बी, मिळतील मिळाली तर. काटला,
रात्री पण पाऊस पडला.
काटलांची भरपूर मोठी मोठी फुलं आले आहेत, अजून झालीच नाही. चवळी छोटी केल ते पण आहेत फुलं. म्हणजे आहे नेलेत, हे काय नेलेत, झाले थोडे. हे बघ तोडलेत कोणी की फुलं तोडलेत.
फुलं कसे तोडतील?
हे बघा कोणतरी घेऊन गेले आमच्या अगोदरच भाजी, आणि मी बोलतो अजून झालीच नाही. इकडे क्रिकेटची जागा आहे, इथे क्रिकेट खेळायला मुलं येतात. इकडे झाडू काजूची जागा पण आहे, तिकडे झाडं भरपूर आहेत काजूची. तर आता मी चालता ना, हे बघा गोगल गाय, ह्याला आमच्याकडे गोगल गाय बोलतात. आमच्याकडे याला गोगल काय बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की करून सांगा. आता आम्ही इथून अजून थोडासा लांब आहे ते, आता गाडी रस्ता येईल तिथून, मग सरळ सरळच जायचं आहे. ह्या साईडला आलंबी पण असतात, पण अजून कुठे दिसत नाही, आलंबी झालीच नाही अजून. खूप असतात इकडे आलंबी, मला वाटतं तो आलंबाच आहे. ह्या साईडला खूप खूप रानामध्ये भरलेलंच असतं आलंबीची, आता नाही ते कुठे दिसत. इथे आम्ही काजू उतरले होते, इथे गाडी रस्ता आहे, गाडी रस्त्यावरती आलो. पावसाचं वातावरण झालं आहे, आलो केलं पुरा पावसाने, पाऊस येण्याची शक्यता आहे. आला तर खूप जोरात पाऊस येईल.
काजू वगैरे कोण घेऊन आलं ना विकत लावण्यासाठी काजूचे रोप, तर इथेच उतरतो काजूचे रोप, कारण इथून मग तिकडे जवळ आहेत जमिनी, तिकडे जायला शॉर्टकट बरा पडतो. आम्ही पण इथेच उतरून ठेवले होते. हा इथे रोड आहे, घाट रस्ता. तर मी सरळ रस्त्याने जाणार खरवते.
हलवते.
घाट रस्ता.
सगळं नुसतं हिरवं हिरवं.
आता आम्ही खरवतेच्या फाट्यावरती आलो आहे. हा खरवतेचा रस्ता इथे एक जातो. हा खरवतेचा बस स्टॉप आहे आणि हा इकडे जातो खरवते गावात रस्ता. आता मी इथून जातो पुढे, गुरं आहेत, गुरं चरवायला आला आहे. इथून जाऊया ना.
ह्या रस्त्यामधून कुठून?
तो गाडी येते. इथून फिरतोय खरवते गावात. हा इकडे जातो खरवते गावाला. तिकडे पुढे अजून लांब आहे थोडा, अजून अर्धा तास लागेल इथून. आमची शिवा, आमच्या गावची शिवा ते. आणि आता इथून दुसरं गाव लागलं. इथे एक झेंडा तिथे लावलेला.
ते खरवतेची शिवा.
खरवतेचे काय म्हणजे मध्ये काय नाही, ती खरवते गावची सीमा ती आमची तिकडे. आता मी खरवते गावामध्ये एंट्री करतोय. आता मी खरवते गावात आलो.
30/3/2025.
थांबा, इथे बसायला इथे लिहिलं असेल, हे खरवते गाव. आणि ते आमच्या खालती आगाचं घर आहे. ST थांबा खरवते. खूप सुधारणा झाली इकडे.
गुलाब.
गुलाबाचं झाड आहे पुढे, असं फुलं आली. हा का घर?
आकाने चहा दिले काल आपण मस्त आणि चहा आणि लाडू दिलेत. लाडू दाखव. हे लाडू मेथीचे लाडू आहेत ना, मेथीचे. मी पण आणले दोन मेथीचे. हे खायचे आणि ते द्यायचे. दोन मेथीचे लाडू आणलेत. नाही नाही, तुला एकटी नाही दिलेत, एकटी नाही दिले तुला. आणि चहा. काकाचं घर किती होतं?
असाच नाही आला असतास मग मी नसता घरात, मग मग काय केला असता?
पुऱ्या बनवल्यात. परत गेलो असतो, परत गेलो असतो.
हा येऊन आता फोन लागतोय, नसता लागत तर एक ठीक आहे, फोन लागलाच नाही.
मग काय.
आता मी बोलला होता जा म्हणून तिकडे कामाला जाणार होती, पण तू फोन केलास मग बोलला नाही जात.
पुऱ्या हां हां,
कशाला बोलला जाऊ म्हणून.
मी बोललो फोन केला मग जेवण करत राहणार तिकडे, म्हणून नाही फोन केला.
मी म्हणा जेवण केला तर तुम्ही येता नाही बोलला. काय माझी दाखवता कुणाला?
कुणाला दाखवत?
ते स्वप्नील सारखा स्वप्नील पण माझा तसा दाखवील.
अंडा बनवलाय स्पेशल, अंडा कढी.
मग दाखवतो.
अंडा कढी आहे.
आणि बाई अजून आता बघा मग मीठ टाकता मग.
पुऱ्या बनवल्या आम्ही आलो म्हणून.
गावठी अंडा आहे, गावठी अंडा आहे, गावठी अंडा. ते कोण सांगल?
गावठी अंडा.
मग गावठीच आहे. काय बाकी बघते दाखवते भूत म्हणजे हाय
एक बस ना.
दे हे म्हणजे घेऊन दे तुम्हाला खाती.
एवढी कशाला गेली?
आणि आणली आहे काय बघा हा
अरे वाटीमध्ये नाही सर.
काय खातच घेता.
या जेवायला, आम्ही आता जेवतो.
दोन तीन घेतली होती
काटलाची भाजी अजून आम्हाला भेटली नाही, पण नवा करायला भेटली इथे.
ते एक म्हणजे आवाळात होती काटेल तिच्यावर लागली.
काटला
आकाच्या कृपेने खायला भेटले.
मी आणत नाही कुठे जात, कुठे भेटली तर आणायची नसते, मी लांब शोधाय नाही जात.
नवा केला,
काटला
अजून झाली नाही कुठे अजून.
झाली असतील तर काय झाला
आता मी आलो ना, भरपूर झाडं भेटली होती इकडे, बघत बघत आलो.
नाही, नुसते फुलं फुलं चालेल.
तर बापे.
असं आहे काय? त्यातून दोन प्रकार असतात.
मग आपण बोलतोच काय बघत आलो.
एक बाई एक बापे असतोय.
काटलाची भाजी आणि नवा घरा झाला इथे आकाकडे.
काटला तिथे.
आकाने काजूचे घर दिलेत, सुके काजू
जर कोणी बघितला नाही.
हे दिलेत आणि हे दिलेत, दोन बॅगा दिल्या आणि बिस्किट दिले. आम्ही लहान मुलांना बिस्किट दिलेत. पॅकेट 3 पॅकेट आहेत आणि दोन हे आहेत काजूचे.
झालं,
बॅग भरतो आणि वांगी बघायला निघतो आता.
चालू करतो.
एकट्या घरात वाढ.
आम्ही आता निघालो.
नाही, ऐसा बघ, हा बघ, चालत चालत नेत आहे. फोटो काढ. हे बघ, हे बघ, हे बघ.
आता किती वर्षांनी येणार माहीत नाही. खूप वर्षांनी आलो, मी लहान असताना आलो होतो.
हो.
आकाकडे.
हो, असं असं करताय मी तो दिसतंय. हे बघ. या पडद्याचा नाही म्हणजे म्हणशील हा आकाचा घर आहे. हा बघ, हा बघ आला.
पहिला जुना होता.
पहिलाच घर.
मग.
इकडे झाडं असायची भरपूर ना.
हा.
ही कुपनी होती इकडे अशी.
ही कुपनी.
ही कुपनी होती. इथंच कुपनी होती की इथे वरती होती?
इथंच.
हीच कुपनी होती काय?
हीच कुपनी.
मोठा होता आता. आता घरामध्ये घेतला इथे जागा एक.
माझ्या घराला जागा आहे तेवढा. जा मग.
निघाला आता, टाटा.
हो जा. टाटा करता चल, जा. हा रस्ता बिस्ता आमचा बघून ठेव, टॉप बी.
हो.
हा बघ.
आता तू कधी येशील तिकडं?
हा एक आयसच्या मामाचा घर हो, मंदारल्याचा. ती सुप्रिया आयस आहे ना.
हा काय?
कलवणकराकडे.
हा, ती बोलवती सुप्रिया मावशी.
तिच्या माहेरचा तो घर.
हो काय? हा माहेरचं घर आहे काय?
हा, तिच्या माहेरचा घर.
कोण नाही राहिली ती लोक ना आता. आता आम्ही निघालो इथून. आका उभे आहे तिकडे अजून. जा का जा.
हो, सांगते. हा हा.
शेतावर वगैरे जाऊ नको. जातो आता. हा, हो हो हा. खूप वर्षांनी आलो. मला मला वाटतं ही होली आहे ना इथे. हा, ती होली आहे तिथे. हे तिथे होली आहे, तिथे तिथे होली आहे. हो हो, जात होता. 15 वर्षानंतर आलो होतो आकाकडे. मस्त वाटलं खूप. थोडा गाव सुधारणा झाल्यात खूप. पण हा रस्ता असा नव्हता, खूप खड्डे खड्डे असायचे.
लाल माती.
लाल मातीचे खड्डे, गाडी यायची नाही जास्त इकडे. जातो आता. हा, आम्ही क्रॉस झालो त्यानंतर मग आका घरी गेली, तोपर्यंत तिथे होती.
गेल्या टायमाला जा जा करत गेल्या टायमाला आम्हाला जा जा करत परत आम्हाला सोडायला आली.
हा.
जा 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 करत. पाऊस.
असं जुन्या माणसाकडे आलो त्यांना भारी वाटतं असं. पण मी खूप वर्षानंतरच आलो. 3 वर्षापासून बोलतोय आकाकडे जाईन, पण आकाच यायची घरी वांजलोलला, इकडे यायला भेटायचं नाही. तर आता आलो, बरं वाटलं. आता मी चाललो पुन्हा आमच्या घरी वांजलोली.
रक्षाबंधनला राख्या येतील मुंबईला.
आका वाटवते ना, बाबांना पण द्यायची वाटतं, सगळ्यांनाच येते आका.
पाठवते ते सगळ्यांना.
हां.
एक लाडकी येते आता.
हो, पाऊस येतोय तिकडे, पाऊस आहे, पडतोय पाऊस तिकडे. येईल सकाळपासून, अजून आला नाही.
आपने देखा नहीं होगा.
अजून पाऊस आला नाही.
मग जाताना गाडी रस्त्याने गेलो, त्या रोडने, त्या साईडला रोड आहे. आणि आता आम्ही मधून चाललो आहे पायवाट. पहिले पायवाट असायची इकडे, गुरं असायची, माणसं खूप असायची. आता कोण नाहीत, गुरं पण नाहीत, माणसं पण नाहीत.
शेती होती पहिला.
पहिली शेती होती इकडे. हे बघ, खाली बघ. म्हणून ते पायवाट वगैरे दिसायची. आता पायवाट दिसत नाही, पण आम्ही अंदाजाने चाललो आहे. आज खूप जुनी वाट आहे इकडे, माणसंच नाही आणि गुरं नाही.
छोटा आलंय.
अलंबी
नाही, काटला.
काटला.
हे बघ, हे बघ, झालं हे बघ.
हा झाले ते. तुम्हाला काटलाची भाजी हे बघा, इथे दोन आहे इथे आणि इथे एक मोठा आहे.
हा इथे आहे. आणि हा इथे मोठा आहे.
तर आपण एक घेऊया. काय
चला मंडळी.
घ्यायचं ना एक सुराज, म्हणजे एक भेटलं बघा कंटोला. ते छोटेवाले पण घेऊ काय? हे छोटेवाले
काय पण त्याची भाजी.
तीन भेटले बघा. एवढी छोटीशीच वेल आहे, तीन भेटले. अजून मिळतील पुढे रानामध्ये. तीन भेटले. इथे एक झाड आहे पण त्याला फक्त फुलंच आहेत. हे बघा, पण तेच आहे, फुलं आहेत त्याला. हे रस्ता सापडणार नाही, पण बघत बघत जावं रस्ता.
कसं सापडणार?
इकडे येताना हॉल भेटला आहे मध्ये थोडासा. पर्याय पर्याय बोलतात आमच्याकडे वाल. कमी पाणी कमी आहे, पाणी भरपूर असतो पावसाळ्यामध्ये. इकडे उतार होत नाही, कारण इथे ब्रिज नाही, काय कासव पण नाही टाकलेलं, तर इथे खूप पाणी असतो. आता पाणीच नाही, कमी आहे पाणी वगैरे. खालती बघा इकडे पाणी वगैरे आहे, वरती आलं आहे. पाय दुखणार म्हणून इथून असं जातो, इकडे इथे जातो आणि असं आलो सुका सुका. आणि पूर्वी माणसं बोलतात इथे 5 पांडवांनी विहीर खोदलं आहे, त्याला चोरबा बोलतात. हे इथे आहे आतमध्ये. आता पूर्ण जंगल झालं आहे, दिसत नाही. पहिले खूप दिसायचे. आणि पाणी भरलं असेल तेव्हा माकडं आले तिकडे. पाणी खूप भरलं आहे इथे आतमध्ये आहे बघा, खूप खोल आहे.
आणि फुल भरली बघ.
हां, खूप फुल भरले आतमध्ये, दिसत नाही.
पाणी दिसतच नाहीये दादा कॅमेऱ्यामध्ये.
हां, नाही सर, फोडून दिसेल इथे.
व्यवस्थित.
खूप खोल आहे. ही विहीर आहे आतमध्ये, 5 पांडवांनी केलेली विहीर आहे ही. आतमध्ये जाऊन क्रॉस आहे ती.
हो.
काटलांचं झाड आहे, वेले आहे. काटलांचं पण काय झालं नाही याच्यावरती. ह्याच्यामध्ये पुरुष आणि बाई असं असं काहीतरी जात आहे ह्याच्यात प्रकार. ह्याच्यावरती फक्त फुलंच आहेत, काटला नाहीत. हो, आकाशातून आमच्या हद्दीत आलो, आमच्या हद्दीत म्हणजे आमच्या जवळ गाव आलं. मस्त वाटलं, फिरत फिरत आलो. जाणार तो गाडी नाही, रिक्षा घेऊन जाणार होतो, पण आम्ही चालत गेलो, चालत गेलो आणि चालत आलो. इथे आमचे वाडे असतात, वाडे आहे तिथे पुढे.
काय समजलंच नाही कसं चालत आलो ते. टाइमपास करत करत आलो मस्त. इथे वाडे आले, गुरांचे वाडे. आता आम्ही आलो इकडे जवळ. टाकल्याची भाजी घ्यायची का? टाकला.
कुठं?
इथे टाकला, इकडे मध्ये मध्ये आहे तो टाकला. कातला जावा तिकडे, कातलाला असतं ते भाजी. पण आता मी चाललो घरी.
अबं हेलोंडा काढतोस तर काढ, मोठा असेल अबं.
भाजी जमवत नाही. हा, पण ते खोदायला काय नाही.
अबं.
इथे हेलोंड्याची वेल आहे, हेलोंड्याची वेल आहे खाली आहे इथे दगडामध्ये, इथे वरती बांधामध्ये आहे, नसेल वरच्यावर.
वरती आहे, वरती अबं इथे आहे. काढतोस तर काढ, वरच्यावर असेल. अरे बघ, खाली तसं पण जाणारच आहे आपण आता.
होय, खालती आहे ते वेल, ते घे. ही वेल बाई बघ, हे कुठे गेली बघ तिकडे वेल, ती तिथून वेल आले आहे.
शपथ लय मोठा असेल, मोठा असेल.
हां, ते खोदायला काय नाही. कंदमुळे असतात खाली, ते हेलोंडे कंदमुळे असतात, ते खायचे असतात.
खायचे काय?
ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतं, कारण उद्याला मी ते हेलोंडे काढायला येणार आहे. इकडे वरती यावं लागतं इकडे कातलाच्या साईडला. तर आता बघेन, जर आज आलो तर आजच येईन संध्याकाळी, तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ते आहे काटलांची भाजी, पण ते काटला काढले कोणीतरी, काढले ते काय तिथून काढलेत, म्हणजे तिथून काढले असणार. हे पण भाजी आहे इथे, ते काढले भाजी. म्हणजे खरवते गेलो आम्ही आकाकडे, मी आत्याला आका बोलतो. खूप वर्ष जायची इच्छा होती तर आज गेलो आणि चालत गेलो, चालत आलो. बहीण आणि मी गेलो तिकडे. मस्त जेवण बनवलेलं आकाने, अंड्याचं सार होतं. आणि जाताना आम्ही भाजी शोधत जात होतो. यावर्षी काटल्याची भाजी कुठे भेटली नाही, पण आम्हाला आकाकडे काटल्याची भाजी खायला मिळाली. म्हणजे ह्यावर्षी नवीनच नवा केला आम्ही काटल्याच्या भाजीचा. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा व्हिडिओ आपण एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.